नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत हनुमानाला प्रिय असलेल्या रुईच्या पानांचा हार कसा बनवायचा. प्रत्येक शनिवारी रुईच्या पानांचा हार हनुमान मारुतीला घातला जातो. तर हनुमान मारुतींना रुईच्या पानाची माळ का घातली जाते याच्यामागे एक आख्यायिका आहे, ती थोडक्यात तुम्हाला सांगते. माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती आणि आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवतांची कृपादृष्टी नेहमी असावी, इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्ता नित्य लाभावेत यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात रुईच्या पानांची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानांची माळ म्हणतात. तसेच तो 11 रुद्र असल्याने 11 पानांची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची हनुमान मारुतीला 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. तर रुईच्या पानांची माळ ही विषम अंकामध्ये केली जाते. 5, 7, 11 आणि 21 अशा पद्धतीने माळ बनवली जाते. तर दर शनिवारी ज्यावेळेला मारुतीला सेंदूर, तेल, वात आणखीन काळे उडीद डाळ वाहिलं जातं, त्याचबरोबर रुईच्या पानांची माळ पण घातली जाते. चला तर बघूया रुईच्या पानांची माळ कशी बनवायची ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
इकडे मी रुईच्या पानांचा हार बनवण्यासाठी रुईचे फांद्या घेऊन आलेले आहे, ढापा घरी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरती धूळ बरीचशीच आहे, मावा पडल्यासारखं झालेलं आहे. तर आपण हे पानं स्वच्छ पाण्यामध्ये आधी धुवून घेऊया स्वच्छ. इकडे रुईची पानं काढून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये मी आता अशा पद्धतीने स्वच्छ करून घेते. रुईच्या झाडाला चीक असतो पांढरा कलरचा, तुम्ही बघू शकता इकडे आता हा जो पांढरा कलर दिसतोय पूर्ण, तो हात फिरवल्यानंतर आपलं पान स्वच्छ होतं. अशा पद्धतीने आपण सगळी पानं स्वच्छ करून घ्यायची आहेत. पानं इकडे धुतलेली आहेत स्वच्छ आणि मी एका कोरड्या टावेलवरती घेतलेले आहेत, कारण आपल्याला ह्याच्या पाण्याचा जो अंश आहे तो काढायचा आहे आणि कोरडी करून घ्यायची आहे सगळी पानं. अशा पद्धतीने मी टावेल परत उलटा टाकून त्याच्यामध्ये हाताने पानं कोरडी करून घेते सगळे. इकडे मी फुलांचा हार करण्याचा दोरा घेतलेला आहे आणि एक मोठी सुई घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण दोरा ओवून 2 हात लांब असा दोरा घ्यायचा आहे. हा दोरा छोटा इकडे असा सोडायचा आहे आणि साधारण इतका मोठा मी दोरा घेतलेला आहे. पूर्ण 2 हात आपले होतील एवढा दोरा आहे. तर रुईच्या पानांचा 5, 7, 9, 11, 21 अशा विषम अंकामध्ये पानं घ्यायची आहेत आणि त्याचा हार आपण बनवू शकतो. म्हणजे तुम्हाला 5 पानांचा बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता देवासाठी, आणि 21 पानांचा बनवू शकता, 11 पण बनवू शकता. शेवटी इकडे मी गाठ बांधते. अगदी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे. पानाची डिरेक्शन ठरवायची आहे. जर आपल्याला हे पानाचा वरचा भाग आहे ना, तो वरती येण्यासाठी आपल्याला पाठीमागून सुई खुपसायची आहे आणि अशा पद्धतीने बाहेर काढायची आहे आणि अलवार पान आतमध्ये ढकलायचं आहे अशा पद्धतीने. आता बघा मी पान घातलं पण डिरेक्शन चुकलेली आहे माझी इकडे, तर चुकलेलं आहे ते दुरुस्त करण्यासाठी आपल्याला पान असं हवं आहे तर मग सुई एका डिरेक्शनवरून दुसऱ्या डिरेक्शनला आतमध्ये ओवायची आहे, म्हणजे अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता इकडे आपल्या रुईच्या पानाचा हार बनायला लागलेला आहे. अशा पद्धतीने रुईच्या पानांचा आपला हार बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम सिंपल मेथडने बनवलेला आहे.
मी इकडे 21 पानं वापरून बनवलेला आहे हा हार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही आपल्या हनुमान मारुतीसाठी असा रुईच्या पानांचा हार बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.